नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धपगार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, 16 जून रोजी महाराष्ट्र शासनाने जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आणि हा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आपण त्या संदर्भात अधिकृत व्हिडिओ बनवली, या संदर्भात माहिती दिली, अनेक लाभार्थ्यांना आनंद झाला. परंतु मित्रांनो, ही व्हिडिओ ज्यावेळेस मी बनवली त्याबरोबरच त्या व्हिडिओच्या कमेंट्सच्या खाली सर्वात जास्त कमेंट्स एकच विषयावरती होती, ती म्हणजे सर, जुलै महिन्याचे हप्ते वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय जाहीर केला, पण सर आमच्या थकीत पैशांचे काय? एक लक्षात ठेवा, या ठिकाणी मी आज वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर येणार होतो. विषय असा होता की राज्य सरकारच्या माध्यमातून जरी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाढवले तरी केंद्राकडून जे पैसे येतात ते कमी जास्त प्रमाणात येतात. मग समप्रमाणामध्ये हे पैसे वाढणार का? जरी केंद्राने वाढवले किंवा केंद्राने नाही वाढवले, राज्य सरकारने वाढवले, राज्य सरकारने नाही वाढवले, तर एकत्रित रक्कम ही वाढीव अनुदान किती रुपयापर्यंत येणार या संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार होतो. परंतु मित्रांनो, 16 तारखेचा जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाला त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात माहिती मिळाली, पण त्या व्हिडिओच्या कमेंटच्या खाली सर्वात जास्त कमेंट्स एकच होती, ती म्हणजे सर थकीत पैशांचं काय? राज्य सरकार जुलै महिन्याचे पैसे देतोय पण आमच्या हक्काचे जे जुने पैसे आहेत ते सुद्धा राज्य सरकारने दिलं पाहिजे, सरकार देणार किंवा नाही देणार हे सर तुम्ही आम्हाला स्पष्टपणे सांगा, कारण आता आम्हाला कंटाळा आलाय वारंवार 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 सरकारकडे त्याच गोष्टी मागायच्या किंवा कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारायचे, नेमकं एकदांचं काय उत्तर आहे ते आम्हाला समजावून सांगा. मी या ठिकाणी दोन कमेंट्स तुम्हाला वाचून दाखवतोय, त्या कमेंटच्या माध्यमातून मी ही व्हिडिओ का बनवली याचा विषय मी तुम्हाला समजावून सांगतो. सर तुमच्यामुळे माझी पगार चालू झाली मे पासून, पण सर मागील 6 महिन्याचे मिळेल का, मिळण्यासाठी काय करावं लागेल? ही सर्वात महत्त्वाचे कमेंट्स. आणि त्यानंतरची पुढची कमेंट्स अशी होती की सर जूनचे पेन्शन आली, म्हणजे जून महिन्याचे पैसे आले, पण सर जानेवारीपासून एप्रिलपर्यंत आले नाही, सर काय करायचं? तर या दोन कमेंटच्या माध्यमातून मला या ठिकाणी पुन्हा ती व्हिडिओ बनवावी लागली, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवरती या थकीत पैशांचं काय होणार आहे, थकीत पैसे आपल्याला कसे मिळणार आहेत याविषयी आपण डिटेलमध्ये जास्त मोठी व्हिडिओ बनवलेली आहे. परंतु मित्रांनो, काही लाभार्थ्यांनी ती व्हिडिओ बघितली नसेल किंवा आपल्या चॅनलवरती जे नवीन लाभार्थी जॉईन झालेले आहेत त्यांना ती माहिती कळली नसेल, यासाठी मी पुन्हा ही व्हिडिओ बनवत आहेत. ज्या लोकांना याविषयी माहिती असेल त्यांनी व्हिडिओ बघू नका, तुमचा वेळ वाया घालू नका. पण जे नवीन लाभार्थी आहेत किंवा त्यांना याविषयी डिटेलमध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांनी ही व्हिडिओ बघायची आहे. कारण मित्रांनो, या दोन कमेंटच्या माध्यमातून मला या ठिकाणी समजलं की आपल्या माध्यमातून कोणाचा तरी फायदा होतोय, परंतु आपल्या माध्यमातूनच सुद्धा काही लोकांना एक आधार किंवा एक माहिती मिळणार आहे. म्हणजे एकाला पैसे चालू झाले, पण एकाला पैसे चालू होते परंतु काही महिन्याचे पैसे आलेले नाही. त्यामुळे या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी या ठिकाणी जे थकीत पैसे का आलेले नाहीयेत, थकीत पैशांचं पुढे काय होणार आहे याविषयी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तरच लाईक करा, अन्यथा लाईक सुद्धा करू नका. व्हिडिओबद्दल काही आक्षेप असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओच्या संदर्भात किंवा त्या विषयासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारायचे आहेत. चला मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी समजून घेऊया की थकीत पैशाचं काय. प्रत्येक महिन्यामध्ये शासन निर्णय जाहीर करतात, शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर आम्हाला पैसे देतात, पण आमचे जे थकीत पैसे आहेत त्या थकीत पैशांचं काय करणार या ठिकाणी मी सर्वात महत्त्वाचा विषय समजावून सांगतो. या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. मी स्क्रीनवरती एक इमेज दाखवतोय आणि हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय लक्षात ठेवा. आणि या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की ज्या संजय गांधी Niradhar anudan yojana असेल किंवा इतर पेन्शन योजना असतील तर राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून ह्या ज्या पेन्शन स्वरूपामध्ये लाभार्थ्याला पैसे मिळतात ते पैसे त्यांच्या काही कारणास्तव, लाभार्थ्याच्या कारणास्तव असो किंवा शासनाच्या काही कारणास्तव, हे जर पैसे त्या व्यक्तीला मिळाले नाही तर ते पैसे बुडणार नाही. कोणत्याही अटी शर्तीवरती हे पैसे त्यांना दिले गेले पाहिजे असा सर्वोच्च न्यायालयाचा या ठिकाणी निर्णय आहे. त्यामुळे जर समजा DBTमुळे आपले हे पैसे थांबवले असतील, कागदपत्रांमुळे हे पैसे थांबवले असतील तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आपल्याला हे पैसे 100% मिळतील हे या ठिकाणी सिद्ध होतंय. हा महत्त्वाचा, म्हणजे तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल सर पैसे मिळतील किंवा नाही मिळणार, तर यानुसार तुम्हाला हे पैसे 100% मिळणार. कधी मिळणार या संदर्भात आता माहिती जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून एक पुरवणी मागणी म्हणून एक अधिवेशन भरवलं जातं, ते वर्षातून 3 ते 4 वेळा भरवलं जातं. तर या ठिकाणी 2025 आणि 26 साठी ज्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित झाल्या होत्या आणि त्यांच्यासाठी लागणारा निधी हा सुद्धा मंजूर झाला होता, परंतु काही कारणास्तव लाभार्थ्यांची संख्या वाढल्यामुळे हा निधी कमी पडतो. मग अशा अवस्थेमध्ये राज्य सरकार काय करतंय, एक अधिवेशन बोलवतं आणि त्या अधिवेशनाला पुरवणी मागणी अधिवेशन असे म्हणतात. आणि या अधिवेशनाच्या संदर्भात या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 29 मे 2025 रोजी एक शासन निर्णय जाहीर केलाय. तो शासन निर्णय मी स्क्रीनवरती दाखवतोय आणि यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की या पुरवणी मागणीच्या आधारे या ठिकाणी जो पावसाळी अधिवेशन होणार आहे या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून संबंधित योजनांचे जो राहिलेला निधी आहे किंवा जो मंजूर करून घ्यायचा आहे, जो वाटायचा आहे, किंवा जो पैसा कमी पडतोय तो मंजूर करून घेण्यासंदर्भात महत्त्वाचा हे अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी स्पष्ट केल्या जाणार आहेत. ज्या ज्या योजना आहेत आणि त्या योजनांना या ठिकाणी निधी कमी पडतोय तो या ठिकाणी मंजूर करून घेतला जातो, असा या पुरवणी मागणीचा अर्थ आहे किंवा या अधिवेशनाचा अर्थ आहे. तर या ठिकाणी मी स्क्रीनवरती त्या शासन निर्णयामधील महत्त्वाच्या बाबी तुम्हाला दाखवतोय आणि त्या बाबी आपण व्यवस्थित समजून घेऊया. आणि यामधील सर्वात महत्त्वाचा तिसरा मुद्दा बघा, केंद्रीय व बाह्य सहाय्यित केंद्र पुरस्कृत योजनांच्या केंद्र व राज्य हिस्स्यांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेली नाही अथवा अर्थसंकल्पीय केलेल्या तरतुदीच्या 50% पेक्षा जास्त खर्च झाला आहे त्या ठिकाणी निधीची आवश्यकता असेल अशी बाब या ठिकाणी मंजूर करून घेतली जाते. लक्षात ठेवा. यावरून मित्रांनो आपल्याला स्पष्टपणे दिसतं की राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या योजना घोषित केल्या जातात त्या घोषित केलेल्या योजनांचा वापर किंवा जो निधी मंजूर केला जातो हा निधी जास्तीत जास्त वापर केल्यामुळे या ठिकाणी त्या निधीची कमतरता भासते आणि तो कमतरता भासलेला निधी या ठिकाणी मंजूर करून घेण्यासंदर्भात महत्त्वाची बाब जर असेल तर ही बाब या अधिवेशनामध्ये या ठिकाणी मंजूर करून घेतली जाते. हा महत्त्वाचा मुद्दा. या सर्व जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते सर्व पॉईंट मी आपल्या योजनेशी कशा पद्धतीने लागू होणार आहेत हे सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. त्यानंतर चौथा मुद्दा बघा, ज्या खर्चाच्या बाबीसाठी विविध पद्धतीने कोणत्याही प्रकारची अर्थसंकल्पात तरतुदी केलेली नाही अशा बाबी अथवा अर्थसंकल्पीय भाषणात घोषित करण्यात आलेल्या नवीन बाबी. आता एक लक्षात ठेवा, या ठिकाणी असा मुद्दा सांगितलाय की ज्या अशा काही गोष्टी आहेत, अशा काही निधी आहे, अशा काही घोषणा आहेत की त्या या अगोदरच्या अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेल्या नाहीत, परंतु त्या प्रायोरिटी बसवरती अति तत्काल स्वरूपामध्ये त्या घोषणा करणे गरजेचे आहेत. म्हणून या अधिवेशनामध्ये त्या सुद्धा घोषणा या ठिकाणी मंजूर करून घेतल्या गेल्या पाहिजे. तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतोय की राज्य सरकार केंद्र सरकारच्या ज्या योजना राबवल्या जातात म्हणजे आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर त्याचा निधी हा कमी पडलेला आहे, वेगळ्या ठिकाणी वापरलेला आहे, म्हणून तुम्हाला हे पैसे मिळत नाहीत. आता वेगळ्या खात्याला दिलेले पैसे पुन्हा मिळत नाहीत, म्हणून हा जो निधी कमी पडलेला आहे हा निधी या ठिकाणी मंजूर करून घेतला जाईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अशा काही घोषणा असतात की त्या घोषणा यापूर्वी झालेल्या नाहीत, परंतु त्या घोषणा करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर पाचवा मुद्दा या ठिकाणी बघा, अर्थसंकल्पीय केलेल्या तरतुदीतून 70% पेक्षा जास्त खर्च झाला आहे व यासाठी चालू आर्थिक वर्षात पुनर्वितरण किंवा पुनर्नियोजन करून निधी उपलब्ध करणे शक्य नाही अशा सर्व तरतुदी या ठिकाणी मंजूर करून घेतल्या जातात. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही महत्त्वाच्या बाबी समजून घ्या की या ठिकाणी काही केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या योजना असतात, त्या योजना काही कारणास्तव थांबलेल्या असतात, त्यांचं पुनर्वितरण करता यावं यासाठी त्यांना निधी उपलब्ध नसतो. हा निधी उपलब्ध करून घेतला पाहिजे. निधी उपलब्ध झाला म्हणजे आपल्याला पुनर्वितरण करता येणार आहे. असं या ठिकाणी ज्या बाबी असतात त्या बाबी सुद्धा या अधिवेशनामध्ये घेतल्या जाणार आहेत. आणि त्या शासन निर्णयामध्ये अनेक अशा महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी अशा सांगितल्यात की राज्य सरकारला या अधिवेशनामध्ये ज्या ज्या विभागाचे निधी मंजूर करून द्यायचे आहेत त्या सर्व विभागाने संबंधित प्रस्ताव किंवा संबंधित अहवाल हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून नियोजन विभागाकडे, वित्त विभागाकडे सादर करायचा आहे. त्या सादर केल्यानंतर त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या सर्व बाबींवरती चर्चा होणार आहे. किती निधी मंजूर केला जाणार आहे, किती निधी आवश्यक आहे, त्याचं वितरण कशा पद्धतीने करता येणार आहे, टप्प्याटप्प्यात करता येणार आहे की वन टाइम करता येणार आहे. म्हणजे जे तुमचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जूनचे जे काही पैसे बाकी आहेत ते पैसे वन टाइम द्यायचे, टप्प्याटप्प्यात द्यायचे, 3 महिन्याचे एकदा द्यायचे की 6 महिन्याचे एकदा द्यायचे, या संदर्भात मंत्रिमंडळाच्या मध्ये बैठक होणार आणि त्या बैठकीनंतर पुढच्या अधिवेशनामध्ये याविषयी घोषणा केली जाऊ शकते किंवा जर समजा मंत्रिमंडळाच्या मध्ये जर निर्णय झाला तर काही टप्प्याटप्प्यात हे पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. अशा पद्धतीने मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत ते थकीत पैसे कशा पद्धतीने तुम्हाला मिळू शकतील तर याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. लक्षात ठेवा, तुमचे हक्काचे पैसे कुठे जाणार नाही, पण ते पैसे आता सरकारच्या माध्यमातून त्या विभागाकडे नाही आहेत, मग ते उपलब्ध व्हावे, निर्माण व्हावे यासाठी अशा अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून हालचाली सुरू आहेत आणि लवकरच सरकारला चांगली बुद्धी सुचो आणि जास्तीत जास्त निधी मंजूर करून घ्यावा. मंजूर केल्यानंतर वन टाइम हे पैसे खात्यात लाभार्थ्यांचे जमा करावं असं या ठिकाणी मी त्यांना हात जोडून विनंती करतोय आणि त्यांना ही चांगली बुद्धी लवकरात लवकर सुचावी असं सुद्धा मला या ठिकाणी वाटतंय. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थ्याचे जे प्रश्न होता की सर जुलै महिन्याचे पैसे मंजूर केले पण थकीत पैशांचं काय, तर थकीत पैशांच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून अशा पद्धतीची हालचाल सुरू आहे. थकीत पैसे ज्या दिवशी देणं सुरू होईल, काही नवीन अपडेट जर आली मंत्रिमंडळाच्या बैठकीतून तर नक्की आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.